26 जानेवारी 1950ला भारतीय संविधान लागू झालं. 26 जानेवारी 2025ला 75 वर्ष पूर्ण होतील. त्यासाठी एक बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणारा एक छोटासा व्हिडिओ बनवित आहे. माझ्या या सागाच्या शेतातून हा व्हिडिओ बनवताना मला अत्यंत आनंद होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खुलना म्हणजे पश्चिम बंगालच्या जयसोर आणि खुलना मतदारसंघातून पहिल्यांदा निवडून गेले. त्यांना तिथले चांडाळ, ज्यांना नमोशूद्र नंतर म्हणतात, त्या मागासवर्गीय अस्पृश्य जातीने आणि मुस्लिमांनी संविधान सभेवर निवडून दिले होते. परंतु भारताची फाळणी झाली आणि त्या जयसोर खुलना हे जो मतदारसंघ होता तो पूर्व पाकिस्तानामध्ये गेल्यामुळे त्यांचं जे सदस्यत्व होतं संविधान सभेचं ते रद्द झालं आणि म्हणून मग त्यांना मुंबई मतदारसंघातून ते निवडून आले, त्यांना निवडून देण्यात आलं. तर अशा रीतीनं बाबासाहेबांचा संविधान सभेमध्ये प्रवेश झाला. तर 9 डिसेंबर 1946ला नवी दिल्ली येथे संविधान सभेचं पहिलं अधिवेशन भरलं. त्या सभेमध्ये 11 डिसेंबर 1946ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना स्थायी अध्यक्ष म्हणून निवडले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मसुदा समितीचे अध्यक्ष नंतर निवडले. परंतु त्यापूर्वी या सभेवर मुस्लिम लीगनी बहिष्कार टाकलेला होता, कारण मुस्लिम लीगची पाकिस्तानसाठी संविधान बनवावं अशी जी मागणी होती, पाकिस्तान वेगळा मागावा, आणि त्यासाठी त्यांनी बहिष्कार टाकलेला होता. आणि त्यावेळी असे तणावाचं वातावरण होतं. अशा तणावाच्या वातावरणामध्ये 17 डिसेंबर 1946ला अचानकपणे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी अनपेक्षितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपलं मत मांडण्यासाठी आमंत्रित केलं. बाबासाहेबांनासुद्धा आश्चर्य वाटलं, कारण त्यांना काही वेळ मिळाला नाही आणि अशावेळी त्यांना बोलण्याची संधी म्हणजे बोलण्यास पाचारण केलं. परंतु ते भाषणसुद्धा म्हणजे ऐतिहासिक असं ठरलं. त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजकीय जीवनक्रमच बदलून टाकला. त्यांच्याबद्दल जे काही या राष्ट्रीय काँग्रेसचे किंवा इतर नेत्यांचे समज गैरसमज होते ते सर्व त्या त्या भाषणाने पार बदलून गेले. तर त्या बाबासाहेबांनी त्यावेळी काय उद्गार काढले हे फार महत्त्वाचे आहे. त्यांचं ते मोठं भाषण आहे, परंतु त्यामध्ये काय म्हणाले बाबासाहेब की मी आज आपण जाणतो की आपण आज राजकीय, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या विभाजित आहोत म्हणतात. म्हणजे आपण वेगवेगळे विभागले होते इतके की आपण युद्धस्थ प्रतिस्पर्धी गटात विभाजित आहोत.
म्हणजे युद्धासारखे वेगवेगळ्या गटात आहोत. आणि पुढे म्हणतात की मी कदाचित असेही म्हणेन की मीही अशाच एका प्रतिस्पर्धी गटाचा नेता आहे, परंतु हे सर्व असूनही जर वेळ आणि परिस्थिती अनुकूल झाली तर या जगातील कोणतीही शक्ती या देशाला एकात्म होण्यापासून म्हणजे एकत्र होण्यापासून मनाई करू शकत नाही किंवा प्रतिबंधित करू शकणार नाही, अशी माझी पक्की धारणा आहे म्हणतात. आणि हे वाक्य म्हणतात सभागृहामध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. पुढे बाबासाहेब म्हणतात की आपण सर्व जाती पंथासहित आपण या ना त्या स्वरूपात एक संघ लोक आहोत. पहा काय म्हणतात बाबासाहेब, एक संघ लोक आहोत याविषयी माझ्या मनात किंचितही शंका नाही म्हणतात. आणि त्यावेळी पण असा म्हणजे हर्षध्वनी झाला, हसले म्हणजे हर्ष व्यक्त केला सगळ्या यांनी टाळ्या वाजवून. पुढे बाबासाहेबांनी हेही भाकीत केलं की भारताच्या फाळणीकरता मुस्लिम लीग त्यांच्या प्रकाश आंदोलन उभारले आहे, परंतु बाबासाहेब म्हणतात की त्यांना कोणताही संकोच वाटत नाही. असे असले तरी एक दिवस असा येईल की त्यांना प्रकाशाचे दर्शन होईल, त्यांना याची जाणीव होईल आणि ते असा विचार करतील की एकात्म अखंड भारत हा त्यांच्याकरिता अधिक योग्य आहे. म्हणजे बघा, त्यावेळी बाबासाहेबांनी जे भाकीत केलं की मुस्लिम लीगला सुद्धा असं वाटेल की एकात्म भारत. आता आज जर आपण परिस्थिती बघितली की पाकिस्तानमध्ये ची आर्थिक परिस्थिती खराब आहे, तिथे दहशतवाद आहे, त्यामुळे पाकिस्तानचे यूट्यूब चॅनल जर बघितले तर आपल्या असं लक्षात येतं की अनेक पाकिस्तानच्या लोकांचं मत की आम्ही भारतातच असतो तर बरं झालं असतं, अशा रीतीचे विचार तिथे बघायला मिळतात. तर हे भाकीत खरंच म्हणजे त्यावरून वाटतं. बाबासाहेब म्हणतात की त्यांच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती अथवा शंका असण्याचे कारण नाही या बाबतीत. यात आपली समस्या आपल्या अंतिम भवितव्याविषयीची नाही, तर विविधतेने युक्त असलेल्या आपल्या या समाजाला सर्वांना समान निर्णयाप्रत ध्येयाप्रती कसे नेता येईल ही आपली खरी समस्या आहे. म्हणजे आपण समतेने कसे बांधले जाऊ, विविधतेने युक्त समाज एकात्मतेकडे कसा वाटचाल करेल, या ही खरी समस्या आहे. आणि पुढे म्हणतात ते की ध्येयाप्रत जाण्यासाठी वाटचाल आरंभ करावी, कशी करावी ही आमची समस्या आहे. वा, किती म्हणजे शिस्त योजनाबद्ध रीतीने ते विचार मांडतात की आपण सर्वांनी स्वेच्छेने परस्पराचे मित्र व्हावे असं वाटत असेल तर या मार्गावर या देशातील प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक घटकाने वाटचाल करावी असे म्हणतात ते. पुढे ते असेही म्हणाले की जे लोक या मार्गावर वाटचाल करण्यास उत्सुक नाहीत त्यांच्या पूर्वग्रहांनी सवलत देण्याची बहुमत असलेल्या पक्षाची कृती अत्यंत मुत्सद्दीपणाची ठरावी. त्यांच्या म्हणजे जे लोक या मार्गावर वाटचाल करण्यास तयार नाहीत त्यांनी आपले विचार सोडून द्यावे अशाच रीतीचं त्यांचं ते निवेदन आहे. तर अशी हे महान विचार बाबासाहेबांचे देशाप्रती होते. 2 वर्ष 11 महिने 17 दिवस घटना समितीचं सतत काम चाललं आणि त्यानंतर ती 25 नोव्हेंबर 1950ला सुपूर्त करण्यात आली संविधान सभेमध्ये. संविधान सभेचे जे अध्यक्ष आहे त्यांना डॉक्टर राजेंद्र प्रसादांना संपूर्ण घटना ही सादर करण्यात आली. त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी आणि इतर सदस्यांनी आपले मत व्यक्त केले, भाषणं दिली. त्यामध्ये 25 नोव्हेंबर 1949ला जे बाबासाहेबांनी शेवटचं भाषण दिलं संविधान सभेमध्ये, ते अतिशय महत्त्वाचं आहे. ते या देशाचं भाकीत व्यक्त करणारं भाषण आहे. त्यामध्येच बाबासाहेब म्हणतात की घटना कितीही चांगली असेल, परंतु ते राबविणारं जर चांगले नसतील तर ती घटना कुचकामी ठरेल. त्यानंतर पुढे ते म्हणतात की भारतातले राजकीय पक्ष आपलं वर्तणूक कसं ठेवतात, ते क्रांतिकारी मार्गाने जातात की सनदशीर मार्गाने जातात की घातपाती मार्गाचं अवलंबन करतात, त्यावरसुद्धा घटनेच्या यशापयशाचं महत्त्व मूल्यमापन अवलंबून आहे. त्यांनी देशाविषयी इतकी चिंता व्यक्त केली की ते म्हणतात की या राष्ट्राच्या भवितव्यासंबंधीच्या विचारानं माझं मन भरून आले म्हणतात. आणि त्यासाठी ते मन व्यक्त करणं, विचार व्यक्त करणं हे गरजेचं आहे म्हणतात. बाबासाहेब म्हणतात 26 जानेवारी 1950 रोजी भारत स्वतंत्र होईल, पण भारताच्या स्वातंत्र्याचे काय होईल, भारत आपले स्वातंत्र्य टिकवून धरील की नाही, पुन्हा एकदा गमावून बसेल, हा पहिला विचार माझ्या मनात येतो म्हणतात. आपला देश कधीच स्वतंत्र नव्हता असे नव्हे. बाबासाहेब पुढे म्हणतात आपल्या देशाचे स्वातंत्र्य आपण गमावलेले होते, तसेच पुन्हा होईल काय? म्हणजे आपण स्वतंत्र होतो परंतु ते गमावले होते, आता ते परत गमावू काय, ह्या विचारानं बाबासाहेब उद्विग्न होतात. ते म्हणतात की आपल्या देशाचे स्वातंत्र्य स्वबांधवांच्या फितुरीमुळे गमावले होते आणि ही गोष्ट तर मला अगदी बेचैन करते म्हणतात. बाबासाहेबांना पहा किती म्हणजे त्यांनी चिंता व्यक्त केली. ते म्हणतात की मोहम्मद बिन कासिम याने सिंधवर स्वारी केली, त्यावेळी दाहार राजाचा सेनापती, दाहार राजा होता त्यावेळी, जेव्हा मोहम्मद बिन कासिम आणि स्वारी केली सिंधवर, त्या सिंध जो प्रांत आहे तो त्यावेळी भारतामध्ये होता, आता जो पाकिस्तानमध्ये आहे, तर त्यावर हिंदू राजा दाहार होता. त्याचा सेनापतींनी मोहम्मद बिन कासिमपासूनच लाच घेतली, भ्रष्टाचार केला अर्थात, आणि दाहार राजाच्या बाजूने लढण्यास नकार दिला. पहा, तसंच हिंदुस्थानवर युद्ध करण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध लढण्यासाठी जयचंद राठोडने मोहम्मद घोरीस निमंत्रण दिलं होते म्हणतात. म्हणजे मुस्लिम राजाला पृथ्वीराज चव्हाणांविरुद्ध लढण्यासाठी जयचंद राठोडांनीच निमंत्रण दिले आणि आपले सोलंकी राजाचे सहाय्य म्हणजे देण्याचे कबूल केले. म्हणजे त्याच्या जे राजे होते सोलंकी त्याचंही सहाय्य देण्याचं कबूल केलं. त्यावेळी शिवाजी राजे जे होते हिंदूंच्या मुक्ततेकरता म्हणजे हिंदुस्थानात लढत होते ते. तर त्यावेळी अनेक मराठे जहागीरदार व राजपूत राजे मोगल सम्राटाच्या बाजूनं लढत होते म्हणतात बाबासाहेब. तसंच त्यांनी पुढे सांगितले की जेव्हा शिखांचे राज्य नष्ट करण्याचा ब्रिटिशांनी प्लॅन केला तेव्हा शिखांचे सेनापती गुपचूप बसले होते म्हणतात, म्हणजे शांत बसले होते आणि शीख राज्य वाचवण्यासाठी त्यांनी कोणतेच प्रयत्न केले नाही. 1857 साली जेव्हा हिंदुस्थानने इंग्रजाविरुद्ध स्वातंत्र्याचे बंड पुकारले तेव्हा शीख लोक तिथे स्तब्ध होते असंही ते बाबासाहेब म्हणतात. म्हणजे ह्या इतिहासाची पुनरावृत्ती होते काय, ह्या विचारांनी माझे काळीज चर्र होते असं बाबासाहेब म्हणतात. बघा किती चिंता त्यांनी व्यक्त केली. ते म्हणतात की आणखी एका चिंतेची भर पडली आहे, कारण जातीभेदाच्या बुजबुजाटात आपल्या देशात अनेक राजकीय पक्ष व तत्त्वप्रणाल्यांचाही एकच गोंधळ उडालेला आहे. म्हणजे देशात अनेक तत्त्वप्रणाल्या आहेत, एकच गोंधळ उडालेला आहे, अनेक विचार आहेत. त्यावेळी समाजवादी, धर्मवादी अशा रीतीचे म्हणजे इस्लाम काय म्हणतात त्याला, मुस्लिम लीग, हिंदू महासभा, कम्युनिस्ट हे इत्यादी पक्ष होते. अशा परिस्थितीत भारतीय जनता देशास अग्रस्थानी मानून तत्त्वप्रणालीच दुय्यम स्थानी मानेल की तत्त्वप्रणालीसच देशाच्या डोक्यावर ठेवेल, याचे उत्तर मला काही माहीत नाही म्हणतात. म्हणजे देशाला श्रेष्ठ मानतील की आपल्या तत्त्वप्रणालीला श्रेष्ठ मानतील याचे उत्तर मला माहीत नाही. पण एवढं मात्र खरं म्हणतात की जर देशापेक्षाही तत्त्वप्रणाली श्रेष्ठ मानण्यात आली तर पुन्हा एकदा आपल्या देशाचे स्वातंत्र्य जाईल आणि ते कधीही परत मिळणार नाही. या संभवनीय बाबीसाठी म्हणजे असं होऊ शकते यासाठी आपण डोळ्यात तेल घालून दक्ष असले पाहिजे. म्हणजे आज काही पक्ष जे आहे हे आपल्या पक्षाचे तत्व हे राष्ट्रापेक्षाही श्रेष्ठ मानतात आणि असे जर परिस्थिती आली तर बाबासाहेबांनी जे भाकीत केलं आहे की अशा वेळी हा देश पारतंत्र्यात जाईल, तर या देशाच्या भवितव्यासाठी बाबासाहेबांनी जे भाकीत करून ठेवलेले आहेत ते सर्व पक्षांनी, सर्व जनतेनी लक्षात घेणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सामाजिक लोकशाही निर्माण केली पाहिजे. म्हणजे राजकीय लोकशाही आपण संविधानाने निर्माण केली, परंतु सामाजिक लोकशाही निर्माण झाल्याशिवाय ही संसदीय लोकशाही टिकणार नाही असं त्यांना म्हणायचं होतं. त्यांनी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हे जी त्रिसूत्री दिली त्यामध्ये ते म्हणतात की हे तीनही बाबी एकमेकापासून वेगवेगळ्या करता येत नाहीत. समता असेल स्वातंत्र्य नसेल, समता आणि स्वातंत्र्य असेल बंधुभाव नसेल, तर इथे सामाजिक लोकशाही निर्माण होणार नाही आणि सामाजिक लोकशाही जर निर्माण झाली नाही तर राजकीय लोकशाही टिकणार नाही, असंही बाबासाहेब म्हणतात. आणि पुढे आपण त्यांनी स्पष्ट केले की 26 जानेवारी 1950ला आपण मोठ्या विसंगत जीवनात पदार्पण करणार आहोत म्हणतात. कारण राजकारणात आपल्याला समता मिळाली म्हणजे आता कोणीही उभं राहू शकतं, निवडणुकीमध्ये सहभाग घेऊ शकतो, व्होट देऊ शकतो, परंतु आर्थिक व सामाजिक क्षेत्रातील विषमता मात्र तशीच राहिली आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्याही विषमता आहे आणि सामाजिकदृष्ट्याही. राजकारणात आपण एक मनुष्य एक मत हे तत्त्व मान्य केलं आहे, परंतु आर्थिक व सामाजिक क्षेत्रात मात्र समाजव्यवस्थेमुळे एक मनुष्य एक मत व एक मत एक किंमत हे तत्त्व आपण नाकारीत आहोत म्हणते, असं बाबासाहेब त्या भाषणात म्हणतात. हे परस्पर विरोधी तत्वाचा हा खेळ किती काळ आपण आपल्या जीवनात चालू देणार म्हणतात बाबासाहेब. म्हणजे ही विसंगती आपण अशीच चालू दिली तर राजकीय लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही, हे बाबासाहेबांनी त्यावेळी सांगितलेलं आहे. आणि अगदी शक्यतो तातडीने विसंगती दूर केली पाहिजे, नाहीतर विषमतेच्या ज्वालांनी ते तावून सुलाखून निघाले आहेत, ते राजकीय लोकशाहीच्या चिंधडा उडवतील आणि एवढ्या परिश्रमाने आपल्या घटना समितीने जे कार्य केले आहे ते माती मोल होईल. याची प्रचिती दोस्तो मित्रांनो आज येत आहे की आर्थिकदृष्ट्या सबळ लोक मतदान विकत घेण्याच्या ज्या काही बातम्या आपण वाचतो किंवा विकतात काही, तर हे जे प्रकार होतात आणि आर्थिकदृष्ट्या सबळ असलेलीच व्यक्ती राजकारणामध्ये पुढे येत आहे. फार कमी आर्थिकदृष्ट्या मागे असलेले किंवा सबळ नसलेले अत्यंत अल्प लोक यामध्ये निवडणुकीमध्ये पुढे येत आहेत, उमेदवार होत आहे, खासदार होत आहे, आमदार. तर हे जे विसंगतीचे जीवनाचा जो बाबासाहेबांनी त्यावेळी धोका निर्माण केलेला होता तो धोका आपल्याला आज दिसतो आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपल्या देशामध्ये ज्या विविध जाती आहेत त्यामुळे राष्ट्र ह्या संज्ञेला एक बाधा निर्माण होते आणि त्यामुळे ह्या ज्या जाती आहेत त्या स्वभावतः राष्ट्रविरोधी आहेत असे म्हणायचे कारण असे म्हणतात ते की त्यांचा परस्परात द्वेष व तिरस्कार निर्माण करतात. आणि आपल्याला भारतास राष्ट्र बनवायचे असेल तर ह्या ज्या जाती आहेत किंवा जातीभेद आहे, या अडचणीतून आपल्याला मार्ग काढलाच पाहिजे. त्याच्याशिवाय बंधुत्व आणि स्वातंत्र्य समतेचे काही उपयोग होणार नाही, हे त्या भाषणामध्ये बाबासाहेब सांगतात. तर आपल्यापुढे जे महान कर्तव्य आहे ते असे आहे, म्हणतात बाबासाहेब, की एक गोष्ट आपण कबूल केली पाहिजे की या देशातील राजकीय सत्तेवर मुठभर लोकांची मक्तेदारी राहिली आहे आणि बाकीचे बहुसंख्य लोक हमालीच करीत आहे, असंही म्हणतात बाबासाहेब. तेव्हा जेवढ्या शक्य तितक्या लवकर हा बदल या देशामध्ये झाला पाहिजे आणि सर्वांना सत्ता कशी मिळेल हा विचार आपण केला पाहिजे, असं बाबासाहेब म्हणतात. ते असंही म्हणतात की स्वातंत्र्य ही केव्हाही आनंदाची गोष्ट आहे, परंतु स्वातंत्र्याबरोबर फार मोठ्या जबाबदाऱ्या आपल्या डोक्यावर आलेल्या आहे आणि आता याच्यापुढे आपण ब्रिटिशांना दोष देणार नाही, तर आपल्याला लोकांचे लोकांकडून चालणारे व लोकांसाठी चालणारे राज्य या तत्वाचा परिपालन आपल्याला करावायचे आहे, ह्याचाही हा इशारा बाबासाहेब देतात. बाबासाहेब आंबेडकरांनी जे इशारे दिले त्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज आपल्या देशाची लोकशाही कुठल्या प्रकारे जात आहे, कुणीकडे जात आहे हे आपण बघत आहोत. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की सामाजिक लोकशाही आल्याशिवाय राजकीय लोकशाही टिकणार नाही, सामाजिक आर्थिक समता आली पाहिजे, हे जे बाबासाहेबांनी सांगितलं त्याकडे दुर्लक्ष झालं. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व या त्रिसूत्रीकडे सुद्धा दुर्लक्ष झालं. त्यामुळे जातीयता कायम राहिली, गरीब श्रीमंतीचा जी दरी होती ती कायम राहिली. परिणामी आज भांडवलशाही वाढत आहे, खाजगीकरण वाढत आहे. म्हणजे सरकारी जे उपक्रम होते, कंपन्या, उद्योगधंदे याचं खाजगीकरण करून ते जे सरकारी उपक्रम आहे बंद होत आहे आणि सरकारी नोकऱ्या ज्या होत्या, ज्या अनुसूचित जाती जमाती OBCसाठी राखीव होत्या, त्यासुद्धा तिथून कमी होत आहेत.